मित्रांनो, <clears throat> राम राम. तर भावांनो, या 7-8 महिन्याच्या काळात जे तुम्ही प्रेम दिलं, समजा जे आपण सोन्यासारखे माणसं कमावले, त्यातले जे आपल्याला जीवा जीव देणार तीन भाऊ जण. तर नेहमीपासून टिकटॉकच्या काळापासून व्हिडिओ पाहत मायावाले, पण माझ्याच्यानं तेव्हा काही रिप्लाय देणं झाला नाही. त्या दिवशी भाऊनं पुन्हा आपला यूट्यूबवरला एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यावर नंबर टाकला सहज. मग मी पुन्हा नंबर दिला भाऊले, तर भाऊन लगेच एका मिनिटात तिकून कॉल केला. आणि कॉल करून समजा आता या 2-3 दिवसातलाच सगळा खटाटोप आहे, तर 2च दिवसात लगेच कॉल केला आणि लगेच आज सकाळी तिकून 6 वाजता निघले औरंगाबाद ते आपलं वाशिम तालुक्यातलं गाव आपलं देपूळ, इथं डायरेक्ट लगेच 6 तासात हजर झाले. सगळं वावर गिवर पाहिलं भाऊनं. भाऊले लय मले पण इतकं बरं वाटलं की अभिमान या गोष्टीचा आहे की एक तर आपण शेतकऱ्याचे पोर आणि इतक्या लागून औरंगाबाद सारख्या मोठ्या ठिकाणाहून आपली समजा भाऊ कलेक्टर ऑफिसमध्ये ड्युटीवर येतं, त्याचा मौल्यवान वेळ काढून आणि इतक्या दूर येऊन समजा आपल्यासारख्याला जर भेटतात, आणखीन काय याच्या मोठी याच्यावरची आणखीन काय आपल्याला पाहिजे. तर धन्यवाद भाऊ तुम्ही आल्याबद्दल. <laughs> बंटी भाऊ येतं, हे आशिष भाऊ आणि विजू भाऊ. तर आता हे आपल्या संघ येतं, आणि मग कोण काय म्हणते हे मी पाहतो. भाऊचा आवडीचा डायलॉग आहे आपला हे. जय जवान जय किसान मित्रांनो, असा सपोर्ट राहू द्या.